नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण याची देही याची डोळा टीव्हीवर, बातम्यांमध्ये, मीडियांवर करोडो लोकांनी आणि अनेक लोकांनी प्रत्यक्षपणे अयोध्येत जाऊन प्रभू श्री रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहिला आहे. म्हणजे अनेक वर्षापासून चाललेला हा लढा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि त्यानंतर थांबला. हिंदूंसाठी ही आनंदाची बातमी, हिंदू म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतवर्षासाठी असं म्हणेन, कारण प्रभू श्री रामचंद्र हे भारताचेच दैवत आहे आणि त्यामुळे आपण हा सोहळा पाहून धन्य झालो. पण हा लढा कसा होता आणि तो सोहळा झाल्यानंतर देखील, सोहळा होण्यापासून सुरुवातीपासूनच कशी पोटदुखी उठली होती, सनातन धर्माला कशी नावं ठेवली गेली होती, याचे देखील आपण साक्षीदार आहोत. आणि तरी देखील सहिष्णू हिंदू शांत होते, मूग गिळून होते असं म्हटलं तरी चालेल. सहिष्णू हिंदू फक्त बघत होते, सहन करत होते आणि 2014 पासून त्यांनी हे सहन करणं मतपेटीतून दाखवून दिलं आणि त्यामुळेच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आज लाडके पंतप्रधान आहेत देशाचे. तर आता अशी मागणी आहे माझी सरकारकडे मागणी, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सरकारने तुम्हाला माहिती आहे की मोफत रेशन वाटलं होतं, म्हणजे मागेल त्याला धान्य होतं, बरोबर आहे, कारण त्या काळात उद्योगधंदे बंद होते आणि देशवासियांसाठी त्यांचा रोजगार बंद होता अनेकांचा, आणि अशा वेळी रेशनवर धान्य मिळत होतं, मोफत मिळत होतं. फक्त BPL card नाही तर मागेल त्याला हे धान्य मिळू शकत होतं. आता तशीच योजना सरकारने मागेल त्याला बर्नॉल फुकट सुरू करायला हवी अशी माझी मागणी आहे. याचं कारण आहे, जी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरची जळजळ आहे ती जळजळ दोन तीन ठिकाणी आपण पाहिली. अल्पसंख्याकांकडून कशा पद्धतीने वर्तन झालंय मीरा रोडला, त्यानंतर बुलडोझरची कारवाई देखील आपल्याला माहिती आहे. हे अल्पसंख्याकांचे दोन तीन उदाहरणं होती, एक मीरा रोडचं आहे, अजून एक दुसरं उदाहरण आहे. पण हिंदूंकडूनच ही जळजळ बाहेर पडण्याचं उदाहरण महाराष्ट्रात घडलंय. होय, अतिशय दुःखद प्रसंग आहे हा, दुःखद घटना आहे. म्हणजे हे जे कम्युनिस्ट, समाजवादी, पुरोगामी आणि काँग्रेसी विचारांचे जे लोक आहेत, होय मी काँग्रेसी विचारांचेच म्हणतो, याचं कारण सगळ्यात जास्त राम मंदिराला विरोध कोणी केला आहे तुम्हाला माहिती आहे. समाजवादी म्हणजे उत्तर प्रदेशात प्रत्यक्ष मुलायमसिंग यादव आणि काँग्रेसचे किती वकील, प्रत्यक्ष काँग्रेस पक्ष कसा राम मंदिराच्या विरोधात, राम मंदिर होऊ नये, राम मंदिराच्या बाजूने निकाल लागू नये म्हणून लढत होता, हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
तर हे लोक अजून आहेत, हे लोक त्यांचे अस्तित्व दाखवून देत असतात किंवा त्यांची सुद्धा अस्तित्व नष्ट करणे कठीण आहे. आपल्या देशात सगळ्यांना राहायचा अधिकार आहे, वेगळ्या प्रकारच्या विचाराच्या, वेगळ्या जातीच्या, धर्माच्या लोकांना राहण्याचा अधिकार संविधान दिलेला आहे. स्वातंत्र्यानंतर जे लोक आहेत भारतात त्यांना. मात्र महाराष्ट्रात ही विषवल्ली वाढत चालली, ही जळजळ परवाच्याच घटनेत झालेली आहे आणि ती जळजळ सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे येथे झालेली आहे. ललित कला केंद्र या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी, जी कलेला प्रोत्साहन देणारी संस्था आहे, त्यामध्ये अभिनय कला देखील आली. एक नाटक बसवलं होतं, रामायणावर आधारित असं नाटक होतं. राम आणि सीतेचं पात्र त्यामध्ये, लक्ष्मण, रावण ही सगळी पात्र होती आणि चक्क विचित्र वेशभूषा करून हे नाटक सादर केलं गेलं. ठीक आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मात्र हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर सीतेचा पाठ करणारा मुलगा तोंडात बिडी ठेवून किंवा बिडी पीत शिव्या देत असेल, म्हणजे बघा ही मजल कुठपर्यंत जाते, ही जळजळ, राम मंदिर झाल्याची जळजळ कशा पद्धतीने व्यक्त होते या कम्युनिस्टांकडून, पुरोगाम्यांकडून, समाजवाद्यांकडून, काँग्रेसींकडून, ते बघायला मिळालं. सर्रास या नाटकात शिव्या दिल्या गेल्या. लक्ष्मण रावणाची मालिश करताना दाखवला गेला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. आणि त्यानंतर अभाविपाने, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने, तिथे त्यांचे सदस्य होते नाटक बघायला उपस्थित, आणि त्यांनी राडा करणं स्वाभाविक होतं. अर्थात मारझोड झालेली नाही, हां तोडफोड झालेली आहे, ते नाटक बंद पाडलेलं आहे आणि स्वाभाविकच आहे. म्हणजे ते नाटक बंद पाडलं नसतं तर ते लोक शंड होते तिथे जे उपस्थित होते ते, कारण हसत होते, टाळ्या वाजवत होते. ते सगळे त्याच विचारांचे आहेत ज्यांना राम मंदिर झाल्यामुळे, राम मंदिर होत आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे प्रभू श्रीरामचंद्रांची, ज्यामुळे ज्यांची जळजळ वाढली होती. आता नेमकी कुठल्या आवयाची जळजळ होती ते माहीत नाही, कारण बर्नॉलची जाहिरात सगळ्या करताय, कुठेही जळालं तरी, कुठेही भाजलं तरी बर्नॉल लावता येतं. तर हे बर्नॉल फ्री वाटलं पाहिजे याचं कारण ती जळजळ ओकली गेली, ती काढली गेली नाटकाच्या निमित्ताने आमच्या देवदेवतांवर अशा पद्धतीने चिखलफेक केली गेली आणि स्वाभाविक आहे नाटक बंद पाडलं, थोडा राडा झाला आहे, मारपिटीचा व्हिडिओ काय आलेला नाही, मात्र बोंब करण्यात आलेली आहे. पण सरकारने योग्य ती दखल घेतलेली आहे. माननीय गृहमंत्री DevendraFadanvis यांनी दखल घेतली आहे, त्या प्रकाराची गुन्हा दाखल केला गेला आहे अभाविपाकडून, त्याच्या कार्यकर्त्याकडून, आणि अटक केली गेली आहे. ती नावं वाचली मी, एकही अल्पसंख्याक नाही त्या अटक झालेल्या लोकांमध्ये, बहुतेक हिंदू आहेत.
इतर धर्मीय असतील कदाचित, हिंदू धर्माच्या पोटशाखा मानल्या जातात त्यातले, किंवा स्वतंत्र हिंदू धर्माचाच भाग म्हणून हिंदू धर्मातून बाहेर पडलेले हे लोक असतील. पण ही जळजळ थांबणार कधी? आणि माझी सरकारला विनंती आहे की यांची जळजळ थांबवायची असेल तर सरकारने सगळ्यांना मागेल त्याला रेशन तसं मागेल त्याला बर्नॉल द्यायला हवं, किंवा मग हिंदूंनी आता तयार व्हायला हवं. अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून आपण अस्मिता, जी आपण प्रादेशिक अस्मिता दाखवतो, भाषिक अस्मिता दाखवतो, ती धार्मिक अस्मिता देखील दाखवण्याची गरज आहे. कारण इतर धर्मियांचा अपमान असा कोणी करत नाही, हिंमतच नाही आहे त्यांच्या लोकांची, त्यांच्या धर्मातल्या लोकांची पण हिंमत नाही आहे आणि आपल्या धर्मातल्या लोकांची तर नाहीच नाही. हे पुरोगामी समाजवादी अशा वेळेला लपतात बिळात, कारण त्यांना माहिती आहे सर तन से जुदा ताबडतोब अंमलात येतं. हिंदू सहिष्णू आहेत ना, त्याचाच गैरफायदा घेणं चाललंय. तर सरकारने किमान फ्री बर्नॉल तरी वाटप केलंच पाहिजे, अशी मागणी आता जनतेने जोर धरायला पाहिजे, जनतेने केली पाहिजे, तरच ही जळजळ कदाचित थांबू शकेल. सर तन से जुदा काही आम्ही हिंदू करू शकणार नाही, पण आम्ही मतपेटीतून योग्य तो संदेश देणारच आहोत. कोणी किती काय आरडाओरडा केला तरी आम्ही मतपेटीतून आम्ही मतदान करून आम्हाला काय हवं तेच सरकार निवडून देणार आहे. एवढं जरी लक्षात ठेवलं या निमित्ताने तरी भरपूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.